हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. भरपूर कॅल्शियम व लोह असलेल्या बीट पासून बनवूया बीटरूटची भाजी. कुकरमध्ये पाणी ठेवलेले आहे आणि त्यामध्ये हे 2 बीट घेतलेले, ते बीट आपण उकडायला ठेवूया. अशा प्रकारे कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर आपण गॅस बंद करूया. गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण तेल टाकून घेत आहोत. तेल तापले तर त्यामध्ये टाकून घेऊया पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे. आलं व्यवस्थित ठेचून घेतलेलं आहे आणि लसणाच्या थोड्याशा ठेचलेल्या कांड्या आहे, जास्त नाही ठेचायच्या आहे. त्यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकून घेऊया. लसूण चांगला परतला गेला आहे तर चिमूटभर हिंग टाकून घेऊया. हा एक मोठा चिरलेला बारीक चिरून घेतलेला कांदा आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता असा कांदा परतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. साधारण 1 चमचा मीठ टाकून घेत आहे. धने पावडर 1 चमचा. चांगलं परतून घ्यायचंय व्यवस्थित. त्यामध्ये हा एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकत आहे. आता कांदा आणि टोमॅटो चांगला परतून घेऊया. तोपर्यंत आपण बीट पण सोलून घेऊया. बीट व्यवस्थित उकडलं गेलंय. अशा प्रकारचं हे चवीला गोड असणारं हे बीट आहे, तर ते असं उकडून खाल्लं जातं किंवा कच्चं पण खाल्लं जातं. बीटचा मागचा आणि पुढचा भाग थोडासा काढून घ्यायचा आणि वरचं साल पण आपण आता काढून घेणार आहोत. अशा प्रकारे गरम आहे अजून बीट, थोडंसं थंड होऊ देऊया. बीटची सालं पटकन निघतात आणि आता आपण त्याच्या बारीक फोडी करून घेऊया. टोमॅटो चांगले परतले गेले तर त्यामध्ये टाकून घेऊया पाव चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट. लाल तिखट आपल्या चवीनुसार टाकायचंय. व्यवस्थित तेलामध्ये आधी तिखट परतून घ्यायचं, म्हणजे त्यामधला कच्चेपणा निघून जातो. व्यवस्थित तिखट पण छान परतलं गेलंय तर त्यामध्ये आपण हे काही मी फोडी उभ्या कापून घेतल्या आणि काही बारीक बारीक फोडी केल्या आहे तर त्या टाकून घेऊया. बीटचा आपल्या शरीरासाठी खूप उपयोग होतो. बीटच्या सेवनामुळे आपली हाडे बळकट होतात आणि हिमोग्लोबिन वाढण्यासाठी सुद्धा बीटचा जास्तीत जास्त उपयोग होतो.
जर समजा भाजी जास्त झाली तर त्याचे आपण पराठे पण बनवू शकतो. मिक्सरला बारीक करून त्यापासून छान असे पराठे बनवले जातात. कांदा आणि टोमॅटो छान असं परतून घेतलेले, एकत्र झाले, मिक्स झालेले. तर त्यावर आता आपण झाकण ठेवूया. आपण बीट छान वाफेवर ठेवलं होतं. वाव, मस्त दिसायला तर किती छान दिसतंय ना. त्यामध्ये आपण थोडासा ओल्या खोबऱ्याचा वापर करणार आहोत. हे असं टाकून घ्यायचे, मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घ्यायचं, त्यामुळे बीटच्या भाजीला चव खूप छान. 2 मिनिटं पुन्हा आपण झाकण ठेवूया, म्हणजे व्यवस्थित शिजवेल. एकदा व्यवस्थित हलवून घेऊया. वाव, मस्त दिसते ना. ओल्या खोबऱ्याचं आणि बीटचं कॉम्बिनेशन पण खूप छान असतं. बीटचा लहान मुलांना आणि गरोदर स्त्रियांना तर खूपच उपयोग होत असतो, त्यामुळे हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. त्यावर टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर. जर समजा ही भाजी जास्त प्रमाणात झाली तर त्यापासून आपण पराठे पण बनवू शकतो. अशा प्रकारे आपली ही बीटची भाजी खाण्यासाठी तयार. गॅस बंद करूया.
भरपूर कॅल्शियम व लोह असलेल्या बीट पासून बनवा अशा प्रकारची बीटरूटची भाजी. अशा प्रकारची भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.